भोरे या, भोरे ये, भोरे या, ये भोरे. तर मंडळी बघू शकता आमची भोरी म्हैस. अहो वंदे भारत एक्सप्रेस मंडळी, एक नंबर. कसली सुसाट येते बघा. दोन गाई भेटत नाही, कुठे गेल्यात का माहिती. ते आम्ही शोधत शोधत इकडे आलोय. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. स्वागत आहे तुमचं Nikhil Mandavkar यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी आता साडेसात वाजले आहेत. आम्ही निघालो, आमचे गुरे घेऊन रानामध्ये निघालो आहे. तर हा चढ तुम्ही पूर्ण बघा, आम्ही रानामध्ये कसे जातो, कुठून जातो आणि कोकणामध्ये गुरं रानामध्ये कशा प्रकारे घेऊन जातात आणि का घेऊन जातात हे पण तुम्ही बघा.
मग ते काय कोण पारा घेतली ते पिकाव आहे पण कुठे दिसत नाही.
तर बघा हे आमची गुरं आहेत. आणखी आहे एक दोन तीन, तीन मोठ्या म्हशी आहेत आणि दोन बारके आहेत.
मी पिकाव पिकाव नाही पण बोललो.
पुढे एक चाललाय.
पारा घेत पारा घेतली पारा घेतली.
रस्ता बघा थोडा खराब झाला इथे, पाऊस पडला काल रात्री खूप. तर मंडळी हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, खूप मजा येणार आहे व्हिडिओमध्ये. आणि बोलतात ना कोकण स्वर्ग मंडळी, तर तुम्हाला आज मी दाखवतो आपला स्वर्ग कोकण. नक्कीच बघा. तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. मस्त बघा कसा आला, मस्त एकदम मस्त वाटते. कमेंट करून सांगा मंडळी कसं दिसतंय. तर मंडळी रस्ता बघा कसा आहे, खूप छान. निसर्ग बघा, पावसाने पूर्ण आपला कोकण हिरवं हिरवं करून ठेवलाय, एकदम मस्त. इथून आम्ही आता आलो खालतून, तर इकडे चाललोय वरती. ह्या साईडला शेत आहेत खालती.
कोकणातील मित्रांनो शांतता बघा कशी आहे, पक्ष्यांचा आवाज. यांका वर जातो का तो? खाली घे, एकदम शांतता. चल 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 पुढं पुढं. तर मंडळी हे समोर दिसते ते कोकण रेल आपली. अजून ट्रेन आली नाही. तू काय करतो खाली जाऊन? ही खाली म्हणजे ते. तर मंडळी काल मी दुपारी निघालो गावी येण्यासाठी. जी आपली दिवा रत्नागिरी ट्रेन आहे, दिवा रत्नागिरी पॅसेंजर, त्याच्याने मी काल निघालो. तर मग मी साडेतीनला पोचलो दिव्याला. त्याच्यानंतर बसलो, जागा वगैरे भेटली, सिंगल सीट पकडली होती. तर निघालो मग स पाच पन्नासला ट्रेन सुटली आपली. मग त्याच्यानंतर पनवेलला आलो मित्रांनो. पनवेलला खूप गर्दी झाली ट्रेनला. नंतर एक आजोबा आले होते, त्यांना सीट दिली बसायसाठी, त्यांचे पाय खूप दुखत होते. तर मित्रांनो तुम्ही पण जर असं कुठे जाता ट्रेन वगैरे बसने, वयस्कर माणसांना बसायला पहिले द्या. मग नंतर मग साडेनऊ वाजता पोचलो आम्ही इथे. मित्र भेटला होता, साहिल पण भेटला होता आपला, ढोलकीपट्टू साहिल केलकर. मंडळी बरं वाटलं भेटून त्याला पण. आणि माझा दादा आनंद दादा, त्याचा पण मित्र भेटला होता, तो पण व्हिडिओ बघेल. खूप मजा आली रात्री ट्रेनमध्ये. नंतर आलो होते अण्णा घ्यायला होते मला रिक्षाने. मग आलो इकडे घरी आलो, फ्रेश वगैरे झालो, मग जेवलो, जेवून लगेच झोपलो मंडळी. तुम्हाला माहिती आहे ना आपल्या कोकणात दहा वाजता तरी झोपतातच. आमच्याकडे दहा वाजता झोपतात मंडळी, तुमच्याकडे किती वाजता झोपतात? साक्षा पण आलाय, साक्षाचे गुरं बघा,
झाला आता संपला विषय. आता काय आठ दिवस फिरवायची, आठ दिवस खाली फिरवायची, एकदम वर लावायला लागली की झाला.
साक्षा आला आपला.
सक्षा हा चल अंक्या
जाऊ दे चल. आणि
चल.
पारा
तर मंडळी इकडून आलो आम्ही आता, याच्या खालतून जातोय वरती कोकण रेल आपली, याच्या खालतून जाऊया.
वरच्या कशी आहे ना वरती आपण लावायचो तुमचं बैल तसे आडव्याला लावून द्यायची बरोबर.
असं आदर द्यायची वर.
हा आंब्याच्या मला होता.
दुपारी आणायला बोलतोय.
हो
हा दुपारी येऊ डायरेक्ट आणायला.
हम्म या गाई उतरतात रे.
कोण वेळ केली मशीन असेल ना बोलतोय.
हे या दोन नाही उचलत, या काल्या.
तर मंडळी वरती बघू शकता तुम्ही, खूप मस्त नेचर झालंय
संध्याकाळी यायचं चिंबोरा ना. बॅटरी नाही मोठ्या पण
आई स्वर्ग.
नाही येऊ, पण बॅटरी मोठे पाहिजे ना.
गणंदाजी येत नाही की
आमच्याकडे हे काय
बस झाले दोन. मोबाईलची टॉर्च आहे पायाखाली येते.
हो मोबाईल मग जाऊ येऊ का म्हणून येणार आहे.
तर मंडळी गेल्या वर्षी पण आम्ही इकडे आलो होतो वरती रानामध्ये.
जाईल
त्याला हात
अंक्या तर रोजच येतो, मी काल आलो ना मुंबईवरतून
माझा पण आज झाला बघ. जाऊ दे
तिथं ना
गावी, त्याच्यामुळे आज मी बोललो अंक्याला की चल जाऊया म्हणून, मी पण येतो आज.
काय गेला तर गेला.
तर गेल्या वर्षीचा व्हिडिओ पण तुम्ही नक्की बघा मित्रांनो, त्याला तुम्ही खूप मस्त प्रतिसाद दिलात, तसा ह्यावेळी पण तुम्ही मस्त प्रतिसाद द्या.
तो बघ, तो बघ, तो बघ.
इथे एक छोटा आहे खड्डा, त्या पाणी आपले गुरं.
अरे खाली नेतो तो बरं.
ह्या साईडला मागे पण शेती आहेत, पण तिकडे जास्त कोण करत नाही आता.
येऊ फिरव बोललो यायला खाली काय चालायला.
बघू
कोण करतो ना
हो
शकता केळीची पण झाड आली तिकडे.
मला मला हो हो करतात.
अरे नाही वर घाबरतो यायला.
चला
यायला यायला हे बघ, हे बघ, इथं तो दिसतो हा किती
ना तिथं लय टाइम होईल. ती कधीपासून येईल बघितलीस ना.
तयार पण आहे. साडे त्याला आंबण घाल जरा ना, आंबण घाल व्हायचं तिला.
आपण चालू आहे दोन टाइम आपण खाती.
तेच बोलतो जरा आंबण घाल त्याला.
कॅल कॅल्शियम लावलाय हा रस्ता.
आजचं कॅल्शियम लावायची.
कॅल्शियम का लावला?
चल,
हा बा हा बा हा
आतला बाहेर नाही आला पाहिजे. आतली जी वस्तू आहे ती बाहेर नाही आली पाहिजे.
ती वरती दिसत तिकडे धुका आलाय मंडळी, धुकं डोंगरावरती खालती उतरलाय.
चल ये ये.
हा बारके वरडतोय, हा बघ, हा त्याच्या मम्मीला वरडते वाटतं.
अरे
ए इकडे
हे बाया नको त्यांना हुसकू चालतं करून दे.
म्हणजे कसं वाटतं बघा मागे. इथून आम्ही आता आलोय, तिकडे पुढे जायचंय. कसला खतरनाक वाटतोय मंडळी यार.
पाऊस पण भरपूर पडला ना फक्त. आता आज आज बोललो आपण सकाळी वर घेऊन जाऊ पुरा हे वर घेऊन आपला हे महेशने पार्टी आपला तात्या
तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मंडळी. चलो दोन दिवस सुट्ट्या घेतो कामावरती आणि जातो गावी आणि तुमच्यासाठी व्हिडिओ काढतो मंडळी.
गाई लावतो. आमचा आबा येईल, आमचा येईल बा.
असा एक प्लॅन आहे, कारण की गेल्या महिन्यात मी गावी आलो ना मे महिन्यामध्ये, त्याच्यामुळे या आत्ता मी आलो गावी, कारण की व्हिडिओ काढणं पण गरजेचं आहे तुम्हाला बघण्यासाठी.
मोरकी टाकून
काय सैल घाल.
त्याच्यासाठी मी गावी आलो आहे मंडळी, कारण की गेल्या महिन्यात मी एक पण व्हिडिओ पोस्ट नाही केला यूट्यूबला कोकणातला आपल्या.
वर गेला सोडू
आता ह्या महिन्यामध्ये जरा करायलाच पाहिजे आपल्याला.
ना राणी माहिती
दमलो वरती चढून आणि खूप बाकी आहे मंडळी वरती चढायचं.
हा
असं असं सैल द्वारा
हो डोळा टाकणार आहे.
चल बाबा चल.
अरे झोंबेला जाते तो. अरे
तर पुढच्या महिन्यामध्ये पण गावी यायचं आहे, शिखरावरती जायचं. जसं गेल्यावरती आपण शिखरावरती गेलो होतो, जे जुने सबस्क्रायबर आहेत त्यांना माहिती असेल
तुला.
तुला खाल्लं फिरवता
आपलं शिखर, महाडमधील उंच शिखर.
गेल्या पुढे
तर तुम्ही पण आता नवीन आपले सबस्क्रायबर असाल तुम्हाला माहिती पडेल. पुढच्या महिन्यामध्ये येणार आहे आषाढी एकादशीला सहा तारखेला रविवार आहे तेव्हा, तर गर्दी असणारच मंडळी आपल्या शिखरावरती.
चटका दे. कानवारी पब्लिक काय होईल, दशा होईल दशा. आल्या पाठी झालं पुढे
तर इकडून मागून आलो, कसं दिसतंय बघा मंडळी, वाटतं का तुम्हाला इकडे रस्ता आहे? आता इकडून इकडे जायचं वरती.
येतो तो बरोबर. अरे ते गाईला सोडून येतो रस्त्याला. तर चेप इकडं ना, इकडं जा पुढं आणि इकडं चेप गवंडा तिकडनं चेप, त्या जागीकडनं चेप बरोबर जातील.
चल वरती चल, बरो बरो चल,
फिरो काठी, काठी मार उचकडावर, ते वर जाणारच नाही. काठी मार उचकडावर.
बरो हो बरो बरो तिकडे बरो बरो. ह्याला घे, हा धावतो नुसता बघ.
ये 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 रे गाभण आहेस पण ये ही बघितलं टिकाव घालीत.
बघा तुम्ही मंडळी, ही अशी आमच्या कोकणातली मजा, गुरं घेऊन जायची रानामध्ये. चला चल वरती हो, चल बरो. तर मंडळी आता म्हशीने चरायला सुरुवात केली आहे, चरतायत असते असते, त्यांच्या मागं मागं जाऊया आता. ही आमची भोरी म्हैस, भोरी. तर भोरी का बोलतो तुम्ही, तुम्हाला माहितीच आहे. तिचा कलर बघा भोरा आहे, बरोबर सारखं दिसतोय. हा हा काय खाली बघतोय, चल बरो बरो बरो.
बरं वर
तर आमचे गुरु तिकडं, साक्षाचे गुरु पुढे गेलेत.
बरोबर वर
हा जो बारका आहे ना मंडळी, खूप खूप असं धावतो इकडून तिकडून. बारक्या समोर दिसतंय मंडळी,
अशोक काय भेटली का नाही त्याला काय?
कसं वाटतं बघा वरतून. ह्या साईडला दिसतंय तोडील, वरचं तोडील, ह्या साईडला खालचा तोडील. असं वाटतंय मंडळी, एकदम खूप छान मस्त नेचर. त्या साईडला जो डोंगर दिसतोय हा वाला, त्याच्या मागे टोळ गाव आहे, मोठी मावशीचं गाव आहे आपल्या. आणि ह्या साईडला आहे दासगाव, ह्या साईडला दासगाव, मुंबई गोवा हायवे. वरतून आपला जो वरती शिखर आहे तिथून सर्व दिसतं वरतून. खूप मस्त वाटतंय, एकदम ग्रीन ग्रीन झालं सर्व. तर आता आपण निघूया परत मंडळी. खूप छान वाटतं गावी आल्यावरती कोकणात. चल
येऊ दे येऊ दे, अरे लक्ष आहे ना वर कर, लक्ष. ये, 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 वर कर, याला वर कर. श्रेयची श्रेयची वर कर.
साक्षा इकडे खालती कुठेतरी गेलाय. श्रेयस पण आला, दोन गाय घेऊन आलाय. हा इकडे साक्षा खालती गेलाय, त्याची गाय खालती हरवली. हरवली म्हणजे खालती गेली धावत धावत. आणि नेचर बघा काय दिसतं इथून, हे सर्व दिसतं ते शेत आहे मित्रांनो ह्या खालती. तर मंडळी पेरणी वगैरे करून झाली, आता फोड बिहार बाकी आहे फक्त. ते इकडे तीन आंबे दिसतात ना मंडळी, हे तिकडे आपले शेत आहेत. आणि तीन आंबे पण आपलेच आहेत ते. बघा असं असं वाटतं वरती वरती गेलो ना आपण की या साईडला शिखर आहे वरती. इकडे आहेत गुरं. आता आता अजून वरती वरती जायचं आहे, आपल्या कोंडीकडे जायचं आहे मंडळी. ह्या साईडला चांदणी कोंड, भेलोशी आणि जो ही बघा मंडळी इकडे कोकण रेल आहे. आणि ह्या साईडला जे गावं गेलेत ना इकडे सापे, वामनी, नडगाव, आंबवली, ह्या साईडला ह्या साईडला पण गावं आहेत.
चले थांबू नको.
बाई आपला मित्र आला श्रेयस.
बाबा हाय.
श्रेयस पण त्याची दोन गाय घेऊन आले. ही आपली बोरी म्हैस, बोरी बघा मंडळी, ही एकदम म्हणजे लहान होते ना, एकदम एवढीशी लहान, तेव्हापासून ते आमच्याकडे आहे. बोरी बोरी Public come to Konkan. Konkan कुठे उभा आहे बघा श्रेयस.
ये वर ये वर ये वर
अरे कुठं धावत जाणार रे? हा साक्ष नाही ऐकतच नाही. असा गुरं धावत चढतो बघा.
अरे वर नाही जायला लागे. ए सक्षा आगे आगे कुठला गे?
तिथं ठेव.
कोकण रेल पण येते, आवाज येतोय ह्या साईडने येते.
आली आली.
आली का गाडी?
हो ठीक आहे.
म्हणजे तो बघा तिकडे रस्ता डोंगरातून एकदम येतो आतमधून, हॉर्न तर देते. तर मंडळी हा जो व्हिडिओ काढतोय फोनमधून काढतोय मी पप्पांच्या. इकडून ट्रेन येते. अहो वंदे भारत एक्सप्रेस मंडळी, एक नंबर. कसली सुसाट येते बघा, एक नंबर व्ह्यू. मंडळी असे व्हिडिओ तुम्हाला फक्त आपल्या कोकणातच बघायला भेटतील. वंदे भारत एक्सप्रेस भाई काय ट्रेन वाटते यार, एक नंबर. तर मंडळी रानामध्ये आलो आम्ही. तुम्हाला दिसतंय ते खोदतायत ना, ते रस्ता करतायत. रस्ता म्हणजे आम्ही इकडे वरती गुरं घेऊन जेव्हा येतो ना, त्यासाठी आम्हाला गुरांना म्हणजे व्यवस्थित चढायसाठी बघू शकता.
पाय वाट
देख
साक्ष आहे, अंकी आहे, श्रेयस आहे. मंडळी ही आपली गावची मेहनत, आपल्या गावासाठी, आपल्या घरासाठी,
दगड्या काढशील पहिले हा टेकवायला लागेल ना
काढू हा काढू.
आपल्या गुरांसाठी. मंडळी बघा रस्ता हे इथं ना सगळं मला असं वाटतं वरतून माती आली इथे जमा
पहिले दगड्या
दगड्या दगड्या खाली काय खालच्या
होते. इथे रस्ता नव्हता बघा.
परत ही नको व्हायला हो.
इथून थोडी वाट करतोय व्यवस्थित चढण्यासाठी गुरांना.
परत दगड्या पाय नको चालतं बारीक
वरती बघा पूर्ण धोका आला ह्या साईडला.
निघालाय तो, सील झालाय. हलती मार. ते काय काय हे आहे ते
ते आता काय करायचं माहिती आहे काय, एक दोन वर लावायचा, एक दोन आणत राहील, असा करू का नाही?
ते बुरुवा झाली इथं ना.
कशा फावडा दे.
सगळ्यांनी जमू नको एकदा एकान दम खा काय.
तर मंडळी तिकडे जो रस्ता खोदायचं काम चालू आहे आपला गुरांसाठी, वरती रस्ता म्हणजे करतोय, तर थोडा काम चालू आहे. आम्ही पुढे बघायला आलो गुरं कुठे गेलेत. ह्या साईडला गुरं आलेत, ते मागून येत आहेत. आम्ही चाललोय पुढे पुढे.
हॅलो, अरे म्हशी सगळ्या खालती गेल्यात कोंडीकडं.
तिकडे खालती गेलात, कोंडीकडे गेलात खालती.
वरती आणू ना फक्त.
ते समोर दिसत ना तिकडे दगडीचं आहे ते, तिकडे आपली कोंडी आहे गावातली.
चल निखिल, त्यांना वरती करायचे.
कुठे इकडे आणि वरती कोणतीकडे चल
हो, सगळ्यांना आता वर करायचं.
बघा रस्ता बघा कसा आहे म्हणजे इकडे.
इकडे कोणी उतरत नाही.
इकडे कोणी येत पण नाही माणसं जास्त. ते गुरं चरवतात ना ह्या साईडला, तेच म्हणजे गुरं चरव असतात ते लोक तिकडे वरती येतात.
तुम्ही इकडंच थांबा, येतो आम्ही.
इकडे तिकडून जास्त कोणी येत नाही इकडे. बघू शकता तुम्ही,
त्या सगळ्यांना आता इकडे आणायचं, त्या तिकडे गेलं तिकडे.
मस्त शेत आहे ह्या साईडला, पण जास्त कोण शेत लावत नाही इकडे, कारण की इकडे सर्व गुरं चरवले येतात ना. तर मंडळी नैसर्गिक झरे कोकणामध्ये असे आहेत की म्हणजे आम्ही इथं रानामध्ये गुरं घेऊन येतो, आम्ही जास्त पाणी घेऊन येत नाही पिण्यासाठी, कारण की कोकणामध्ये असं आहे की नैसर्गिक झरे येतात, त्याचं आम्ही पाणी पितो. हे बघू शकता इथून एक झरा येतो नैसर्गिक, एकदम शुद्ध निवळ आम्ही पाणी पितो. आणि समोर दिसतो तो कोंडी आपली, आसानीचं कोंडीचं पाणी येतं ना इकडे, ते इकडून असं ते आणि इकडे खाली जातं. तर आपले गुरं अर्धे इकडे गेलेत, अर्धे इकडे, अर्धे सर्वीकडे पसरलेत. तर त्यांना आपण इकडून घेऊया आणि आता थोडंसं इकडे वरती असं लावूया ह्या साईडला, म्हणजे बरं होईल. पाऊस पण थोडा आला पाहिजे, गरम पण खूप होतोय. या बरं या ये या बरं या या इकडे या बरे हे बरे या इकडे बरे हे बरे या बरे या इकडे या बरे या इकडे या हे बरे ये इकडं. पोट भरला ना आता अजून त्याचा. मी खाते. इकडे आमच्या गुरु आहेत. बरे या बरे हे बरे या ये बरे. तर मंडळी बघू शकता आमची भोरी म्हैस, आमची भोरी म्हैस आहे मंडळी. खूप लहानपणापासून आहे आमच्याकडे, म्हणजे खूप अशी एकदम लहान जे होती तेव्हापासून आमच्याकडे आली. मी जसं तिला बोललो ये लगेच आली. चल जा का आता जा का चला जा. पोज दिला व्हिडिओ काढायसाठी, फोटो पण काढतो तुझा. या चल व्हिडिओ काढला आता, चल खा. हा असं बरोबर आहे, चल खा. हां तर मंडळी आम्ही बघा कुठे आलोय. ह्या साईडला आपले सापेवनं स्टेशन आहे आणि वामनाची मोठी टेंबी, एकदम उंच डोंगर हा एकच मध्ये. श्रेयसच्या जरा आम्ही का गाया आमच्या हरवल्या दोन श्रेयसच्या, त्या आम्ही शोधत शोधत बघा वामन्या लावलो. आमच्या रावडोला गावात वामन्या गावात चालत चालत डोंगरावरतून रानातून चालत चाललो. मंडळी गुरं दोन गाय भेटत नाही, कुठे गेल्यात का माहिती. ते आम्ही शोधत शोधत इकडे आलोय. बघा आता इकडे तर आलेत नाही, परत आम्ही मागे चाललोय. ते दोघं तिकडेच आहेत, आम्ही दोघं पुढे आलो बघायसाठी. त्यांना फोन केला होता बघा तिकडे बोललो आहेत का, तर परत आम्ही निघालोय. एवढा लांब चालत चालत आलो, परत निघालो. हे बघा काय गवत. तर आम्ही त्यासाठी गेलो वामण्याच्या इकडून. वामण्याचा जो आपला तिकडे स्टेशन आहे तिकडे गेलो. तिकडे बघितलं ह्याचे काही गुरं दोन गाई भेटल्या नाही. मग इथून आलो, इथून आलो ह्या साईडला. तर आम आपले गुरं इकडे आहेत. आणि मग आणि ते तिकडे वरती एकदम त्या तिकडे वरती गेलेत. आणि त्या सक्षा ते दोघं दोघं तिकडे एकदम वरती गेलेत. तर वरती ते लोक गेले गाय बघायला आहेत का, तर तिकडे ह्याचे दोन गायी आहेत. ते एवढ्या वरती रानात मंडळी गेल्या गाई. हा, खूप गायीने दमवलं आम्हाला आज, खूप दमलो पण आम्ही. हा. तर मंडळी आता आम्ही कोंडीच्या इथं पोहोचलो आपल्या. बघू शकता आपल्या गावची कोंडी ह्या साईडला आहे. बघा इथून जाऊया आपण. पाणी निवळ आहे, पाय सरकतील, सावकाश सावकाश जायला पाहिजे. चला ते बघा असं पाणी येते, त्याच्यामुळे इकडे शेवाळ होते. तर निघालो आता. श्रेयस पुढे गेला, मी मागून जातोय. तो तिकडून खालतून गेला. मी बोलतो तुम्हाला आपली कोंडी पण दाखवतो गावची जरा. निघालो आता इकडून. बघा तुम्हाला आवाज येतो काय वरडतायत. बघा इकडे काय, इकडे काय आहे, तिकडे काय, इकडे खालती काय. निघालो आता, खूप दम लागलाय मंडळी. तर असेच कोकणातील व्हिडिओ बघण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा मंडळी. पाऊस थोडा पण ना आला. चल या ये. इकडे एक, तिकडे दोन, तिघे पण लाईनीत आहेत. चल या, चल या. निघाला तिकडं. इकडे आपली म्हशी आहेत.
तर मंडळी आता खालती निघालोय, गुरं घेऊन खालती निघालोय. आणखी पुढे गेला, मी मागून आहे. आमची गुरं गेलीत खालती, त्यांचं पोट भरून झालं की ते खाली खाली निघतात. हे पण निघालेत. रस्ता बघा कसा इकडे, एकदम जंगल, कोकण असं वाटतं बघा. चला मंडळी निघालो आता घरी. अकरा वाजलेत. आणखी गुरं घेऊन येतो ह्या साईडून. अकरा वाजलेत आता, निघूया आपण घरी. आता वाजलेत पण खूप भूक पण लागले. सकाळी साडेसातला निघालो, सात वाजता उठलो, तर साडेसात वाजता मग आम्ही निघालो. तर निघालो घरी. तो आणखा गुरे घेऊन मागून येतोय. तर मंडळी आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा मंडळी. भेटूया अजून नवीन अशाच एका व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.